हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या शनिवार 29 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एकदम लई भारी ट्विस्ट आलाय आणि ही मालिका एका वेगळ्याच वळणावर गेली आहे. आजचा एपिसोड खूप भारी होता, खूप फनी होता. मग नेमकं असं घडलंय तरी काय? तर मैत्रिणींनो, arnav हा चक्क ईश्वरीच्या चाळीतील नळावर पाणी भरायला गेला आणि त्याने आत्ताच आंघोळ केली होती. त्याचे केस हवेत उडत होते. त्याने घातलेला पांढरा शर्ट आणि त्यातून त्याचे दिसणारे सिक्स पॅक्स ॲब हे पाहून चाळीतल्या सगळ्या बायका, लग्न झालेल्या बायका, लग्न न झालेल्या मुली सगळ्या त्याच्यावर फिदा झाल्या. सगळ्या बायकांनी त्याच्यावर फुल ऑन लाईन मारली. तू किती हॉट दिसतो, तू किती क्यूट आहे, तू तर एकदम शाहरुखच दिसतो असं म्हणून त्याची स्तुतीवर स्तुती केली. आणि अर्णवने सुद्धा या सगळ्या बायकांना पाणी भरून दिलं, हंडे भरून दिले आणि या बायका त्याच्याकडे एकटक पाहतच राहिल्या. पण जेव्हा दुसरी बाई आपल्या नवऱ्याकडे पाहते तेव्हा बायकांचा चांगला जळफळाट होतो आणि ishwari तर अर्णवच्या नव्या नव्या प्रेमात पडलीये, त्यामुळे तिचा खूप जळफळाट झाला, ती खूप पॉझिटिव्ह झाली आणि या बायकांना तिने चांगलंच सुनावलं. पण एकीकडे arnav या बायकांना मदत करत होता, त्यांच्या पुढे पुढे करत होता, तर ishwari त्यांच्यावर चिडत होती. म्हणून हा सीन खूपच भारी झालाय. एकूणच अर्णवचं असं चाळीतील नळावर पाणी भरणं आणि बायकांचं त्याच्यावर फिदा होणं आणि ईश्वरीची चिडचिड हे पाहताना तुम्हाला खूपच मजा येईल. आणि त्यानंतर ईश्वरीने चक्क अर्णवला त्याचं प्रेम सांगितलंय की माझं तुझ्यावर प्रेम आहे, I love you असं ishwari अर्णवला म्हणालीये. तर मैत्रिणींनो, हा ट्विस्ट आला तरी कसा, हे सगळं घडलं तरी कसं, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर एपिसोडच्या सुरुवातीलाच राजेश त्याच्या प्लॅनप्रमाणे अंजलीला म्हणतो, अंजली मी तुझा काहीच ऐकून घेणार नाहीये, गुपचूप हे दूध प्यायचं. पण अंजलीची दूध पिण्याची इच्छा नसते आणि कदाचित देवाच्याच मनात असं असतं की या राजेशचा प्लॅन यशस्वी होऊ नये, ishwari आणि arnav या दोघांनी घरी परत येऊ नये. त्यामुळे अंजली ही चक्क या दुधाच्या ग्लासला धक्का मारते. ती जाणून बुजून नाही मारत, पण चुकून तिचा धक्का लागतो आणि हा ग्लास खाली पडतो, दूध खाली पडतं, सांडतं. त्यामुळे राजेश खूप चिडतो. तो कधी नव्हे तो अंजलीवर ओरडतो, मूर्ख आहेस का तू, एक साधा दुधाचा ग्लास तुला घेता येत नाही का? तुझ्यासाठी किती प्रेमाने मी हे दूध आणलं होतं. अंजली खूप घाबरते आणि विचारते, अहो तुम्ही माझ्यावर एवढे का चिडताय, साधा दुधाचा ग्लास तर पडलाय आणि एवढं काय चिडायला झालं? राजेश भानावर येतो आणि म्हणतो, सॉरी मी तुझ्यावर ओरडलो, पण मी तुझ्यासाठी किती प्रेमाने दूध आणलं होतं, तुझ्या तब्येतीसाठी चांगलं आहे ते, थांब मी तुझ्यासाठी आणखीन एक ग्लास घेऊन येतो दुधाचा.
तर अंजली त्याला सांगते, अहो मला दूध प्यायची इच्छा नाहीये, प्रेग्नेन्सीमध्ये असं होतं, एखादी गोष्ट पिण्याची किंवा खाण्याची इच्छा नाही राहत, मी नंतर दूध पिल, तुम्ही आता दूध नका आणू. राजेशचा नाईलाज होतो आणि तो म्हणतो ठीक आहे आणि तो रूम बाहेर पडतो. राजेशला खूप राग आलेला असतो. मूर्ख बायको, बावळट बायको, माझा सगळा प्लॅन फ्लॉप केला, पण मी हार मानणार नाहीये. ईश्वरी आणि अर्णवला घरी बोलवण्यासाठी मी आणखीन काहीतरी प्लॅन बनवेल असा विचार राजेश करतो आणि खूप चिडतो. तरीकडे ईश्वरीच्या चाळीमध्ये संपूर्ण चाळीतील बायका या चाळीतल्या सार्वजनिक नळावर जमा झालेल्या असतात आणि जसं चाळीमध्ये बायकांचे पाणी भरण्यावरून भांडण सुरू असतं ना, तसंच या बायकांचं सुद्धा भांडण सुरू असतं. लाईन लावून निवांत पाणी भरायचं ते नाही तर भांडण करत बसायचं आणि टाइमपास करायचा, त्यामुळे त्यांचीही भांडणं सुरू असतात. तेवढ्यात नम्रता आणि ईश्वरी तेथे येतात आणि या दोघीही पाणी भरण्याचा प्रयत्न करतात. ओ ताई, ओ काकू, बाजूला व्हा, आम्हाला पाणी भरायचंय, आमच्या घरी कार्यक्रम आहे. पण या बायका या दोघींनाही लोटून देतात आणि त्यांनाही पाणी भरू देत नाही. तेव्हा ईश्वरी नम्रताला म्हणते, नमुताई आता काय करायचं, आपल्या घरात कार्यक्रम आहे, पाण्याचा एक थेंब नाहीये, पाणी कसं भरायचं? तर नम्रता म्हणते, मला नाही वाटत या बायका आपल्याला पाणी भरू देतील, एक थेंब सुद्धा पाणी मिळायचा नाही आपल्याला. तेव्हा ईश्वरी आणि नम्रताला प्रश्न पडतो की आता पाण्याचं काय करायचं, पाणी कसं भरायचं? या चाळीतील बायकांची भांडणं सुरूच असतात. आणि त्याच वेळेस येतो आपला शाहरुख म्हणजेच अर्णव. अर्णव हा अंघोळ करून बाहेर येतो. त्याने पांढरा शर्ट घातलेला असतो, शर्टची 2-3 बटणं उघडी असतात, जीन्स घातलेली असते आणि हातामध्ये बादली असते. त्याच्या कानात हेडफोन असतात. केस आत्ताच धुतल्यामुळे अस्तव्यस्त असतात, हवेत उडत असतात आणि तो एकदम शाहरुखसारखा हँडसम दिसत असतो, कदाचित त्यापेक्षा सुद्धा जास्त. आणि ईश्वरीचं त्याच्याकडे लक्षच नसतं. पण नळाच्या बाजूला काही बिनलग्नाच्या मुली उभ्या असतात चाळीतल्या. त्या तरुण मुली मात्र त्याला पाहून त्याच्यावर फिदाच होतात. दोन मुली असतात, एक मुलगी दुसरीला म्हणते, पाहिलं का तो किती हँडसम दिसतोय, शाहरुखच वाटतोय. तर दुसरी मुलगी त्याच्याकडे पाहते, अर्णवकडे पाहते आणि म्हणते, अरे बापरे, हा आपल्या चाळीत कुठून आला, इतका सुंदर मुलगा तर मी आजपर्यंत कधीच पाहिला नाही, एकदम शाहरुख दिसतोय शाहरुख. ईश्वरी आणि नम्रता हे ऐकतात. ईश्वरी नम्रताला विचारते, आपल्या चाळीत शाहरुख कुठे आला? आणि ती मागे वळून पाहते तर तिला अर्णव दिसतो आणि अर्णवला पाहून तिला मोठा धक्काच बसतो. अर्णव हा चक्क चाळीतील नळावर पाणी भरायला आलाय यावर तिचा विश्वासच बसत नाही आणि या तरुण मुली त्याला शाहरुख म्हणताय, त्याच्यावर फिदा झालाय म्हणून तिचा चांगलाच जळफळाट होतो. ईश्वरी नम्रताला म्हणते, मी यांना सांगितलं होतं ना नका पाणी भरायला येऊ, मग हे कशाला बाहेर आलेत? पण अर्णव मात्र हाताच्या बाह्या वर करतो आणि एकदम स्टाईलमध्ये कॉलर मागे करत पुढे येत असतो. त्याची स्टाईलच वेगळी असते. तसंही अर्णव दिसायला एकदम हँडसम आहे, एकदम हॉट आणि त्याला पाहून या चाळीतील मुली त्याच्यावर फिदाच होतात, त्याच्याकडेच पाहत असतात.
या मुली म्हणतात, अरे बापरे, किती छान दिसतोय, किती हॉट दिसतोय, एवढा सुंदर मुलगा तर मी कधीच पाहिला नाहीये, आज तर हा माझा जीवच घेईल. हे सगळं ईश्वरी ऐकत असते आणि तिचा चांगला जळफळाट होतो. तसंही बायकांना तर माहीतच असेल की आपल्या नवऱ्याची दुसऱ्या बाईने स्तुती केली तर त्यांचा किती जळफळाट होतो आणि त्यात अर्णवसारखा हँडसम नवरा असला आणि अशा मुली त्याच्याबद्दल बोलत असल्या मग ईश्वरीची काय अवस्था झाली असेल याचा विचारच करायला बरा. एकूणच मैत्रिणींनो, हा सीन खूपच भारी आहे. बॅकग्राऊंडमध्ये मस्त म्युझिक सुरू असतं आणि अर्णव हा खूप हॉट, खूप हँडसम दिसत असतो. एकूणच त्याने घातलेले कपडे, त्याचा एकूणच अवतार खूप जबरदस्त असतो. तो तितकाच हँडसम, क्यूट, हॉट सगळं एकाच वेळेस दिसत असतो. अर्णव हा ईश्वरीजवळ येतो. ईश्वरी त्याला इशाऱ्याने हात करते आणि विचारते, तुम्ही कशाला आलात? तर अर्णव तिला इशारा करतो, पाणी भरायला आलोय. आणि तो काहीच न बोलता चक्क नळावर जातो. या बिनलग्नाच्या मुली तर त्याच्यावर फिदा असतातच, पण नळावर ज्या लग्न झालेल्या बायका भांडण करत असतात त्यासुद्धा अर्णवकडे पाहतात आणि त्यांचं भांडण विसरूनच जातात. अर्णवकडे त्या एकटक पाहतच राहतात आणि विचार करतात, हा कोण आला आपल्या चाळीमध्ये, किती हँडसम आहे, किती भारी आहे दिसायला. एक बाई म्हणते, अगं बाई किती छान दिसतोय हा, कितीही उपवास केले ना तरी एवढा हँडसम नवरा नाही मिळू शकत आपल्याला. हे सगळं ईश्वरी ऐकते आणि तिला मोठा धक्काच बसतो. तर ईश्वरीचा हा जळफळाट पाहून नम्रता मात्र चांगलीच खुश होते. चाळीतील या बायका अर्णवकडेच एकटक पाहत राहतात. अर्णव हा त्यांना सांगतो, तुम्ही कुणीच काळजी करू नका, ताई आणि काकू, मी तुम्हाला सगळं पाणी भरून देतो, मी तुम्हाला मदत करतो, तुम्ही लाईन लावा, मी तुम्हाला पाणी भरून देतो. ईश्वरीला मोठा धक्काच बसतो. तर या बायका म्हणतात, तुम्हाला एक रिक्वेस्ट करू का, तुम्ही मला काकू म्हणू नका. दुसरी बाई म्हणते, आणि तुम्ही मला ताई म्हणू नका. अर्णव म्हणतो ओके, असं म्हणून तो दोन हात बाजूला करतो. त्याची ही अदा पाहून या बायका आणखीनच खुश होतात. तर ईश्वरीचा मात्र चांगला जळफळाट होत असतो. मैत्रिणींनो, हा सीन खूपच भारी आहे. एकीकडे अर्णवची अदा आणि दुसरीकडे ईश्वरीचा जळफळाट, चाळीतील बायकांचं अर्णववर फिदा होणं हे पाहून तुम्ही सुद्धा चांगलंच एन्जॉय करणारे, तुम्हालाही आनंद होईल. या बायका तर अर्णवकडे एकटक पाहतच राहतात, त्यांच्या तोंडातून लाळच गळत असते. एवढा हँडसम मुलगा आजपर्यंत त्यांनी कधीच पाहिलेला नसतो. लग्न झालेल्या बायका काय आणि बिनलग्नाच्या मुली काय, सगळ्याच त्याच्याकडे एकटक पाहत असतात. अर्णव सगळ्या बायकांना लाईन लावायला सांगतो. बायका त्याचा ऐकत असतात, लाईन लावतात आणि मग अर्णव एक एक करून त्यांना हंडे भरून देतो, बादल्या भरून देतो, त्यांना मदत करत असतो. तो सगळ्यांशी खूप प्रेमाने वागतो. ईश्वरी नम्रताला म्हणते, यांना मी सांगितलं होतं ना काही यायची गरज नाहीये, हे काय करता येते? तर नम्रता म्हणते, हो ना जीजू तुझा ऐकतच नाहीये ना, पण जाऊ दे, आता तू काय करणार? ईश्वरीला कळतच नाही की ती आता काय करणार आहे.
या चाळीतील सगळ्या मुली बायका अर्णववर खूप फिदा असतात. अर्णव एक एक करून त्यांना बादल्या भरून देतो, हंडे भरून देतो. तो एका ताईला हंडा भरून देतो तर ही ताई चक्क तिची कंबर पुढे करते आणि म्हणते, प्लीज कमरेवर ठेवा ना. अर्णवला सुद्धा हे विचित्र वाटतं, पण मदत करायची म्हणून तो तिच्या कमरेवर हंडा ठेवू लागतो. हे पाहून ईश्वरीला मोठा धक्काच बसतो. ईश्वरी अशी वाकून पाहते की अर्णव तिच्या कमरेला तर हात नाही लावणार ना, पण अर्णव तिच्या कमरेला हात नाही लावत आणि या बाईच्या कमरेवर हंडा ठेवतो. ही बाई अर्णवला thank you म्हणते, स्माईल करते. तेव्हा नम्रता म्हणते, पहा हे काय चाललंय तुझ्या नवऱ्याचं. ईश्वरीचा चेहरा रडवेला होतो, तिचा खूप जळफळाट होत असतो. एकानंतर एक बायका अर्णवकडूनच काम करून घेत असतात, त्याच्याकडून हंडे बादल्या उचलून घेत असतात. ईश्वरी चिडून म्हणते, पाहिला का यांचा उत्साह? घरी असताना तर साधा एक पाण्याचा ग्लास सुद्धा उचलत नाही, एक काम करत नाही, आणि येथे चाळीत आल्यावर बायकांना हंडे उचलून देताय, बादल्या उचलून देताय, किती काम करताय, वा रे वा, आता मी यांना इंगा दाखवते. अर्णव हा सगळ्या बायकांची मदत करत असतो. बायका त्याला प्रेमाने thank you म्हणतात, त्याच्याशी फ्लर्ट करतात आणि ईश्वरीचा मात्र खूप जळफळाट होत असतो. आणि हे सगळं पाहून नम्रता फिदी फिदी हसत असते, तिला खूप मजा येत असते, ती ईश्वरीची मजा घेत असते. तेव्हा ईश्वरी ही अर्णवजवळ येते आणि म्हणते, अहो तुम्ही हे काय करताय, काय गरज आहे तुम्हाला या सगळ्यांची मदत करण्याची, तुम्ही कोणाला मदत करायची नाही, चला घरामध्ये. तर अर्णव म्हणतो, असं कसं, आपल्याच चाळीतील बायका ना त्यांना मदत करायला पाहिजे आणि मी थोडीच मदत करतोय, मी त्यांना सगळं भरून देतो. तेव्हा ईश्वरी खूप चिडते आणि म्हणते, काही गरज नाहीये. तेवढ्यात एक मुलगी तेथे येते आणि म्हणते, तुम्ही मला अजून 2 हंडे भरून द्याल का? अर्णव म्हणतो, हो देईल ना. तर ही बाई म्हणते, तुम्ही आज खूप हॉट दिसताय. अर्णव thank you म्हणतो. तर नम्रता तोंडाला हातच लावते. बापरे, ईश्वरीचा आणखीनच जळफळाट होतो. अर्णवला पाणी भरता भरता त्याच्या कपड्यांवर, त्याच्या व्हाईट शर्टवर हे पाणी सांडलेलं असतं आणि त्याचे जे 6 पॅक ॲप्स असतात ते दिसत असतात. त्यामुळे सगळ्या बायका तेथेच पाहत असतात की दिसायला तर एवढा हँडसम आहे, पण याचे 6 पॅक ॲपसुद्धा आहे, याची बॉडी किती भारी आहे, फिजिक किती भारी आहे. सगळ्या बायका त्याचं कौतुक करत असतात आणि ईश्वरीचा मात्र जळफळाट होत असतो. ईश्वरी अर्णवला म्हणते, काय हॉटबीट नाही, चला घरी, कोणाला मदत करायची गरज नाहीये. तर या बायका अर्णवला म्हणतात, तुझी बायको एवढी का चिडतीये, तू तर आम्हाला साधी मदत करतोय ना. अर्णव म्हणतो, हो ईश्वरी, तू एवढी का चिडतीये, मी त्यांना फक्त मदत करतोय, मग तुला चिडायला काय झालंय? पण ईश्वरी म्हणते, नाही नाही, तुम्ही काही पाणी भरायचं नाही, तुम्ही चला माझ्याबरोबर.
पण arnav ईश्वरीचं ऐकतच नाही आणि सगळ्या बायकांना मदत करत असतो आणि पाणी भरून देत असताना त्याचे कपडे पूर्ण ओले झालेले असतात, त्याचे 6 पॅक ॲप्स दिसत असतात. सगळ्या मुलींचं लक्ष या 6 पॅक ॲप्सकडेच असतं. मुली म्हणतात, 2च हंडे भरून झाले, मी अजून 2 हंडे घेऊन येऊ का? तर तो म्हणतो, हो घेऊन ये ना. या मुलींच्या गप्पा सुरू असतात. मी माझ्या आईला सांगणार आहे, जर इतका हँडसम मुलगा जर रोज नळावर पाणी भरून देत असेल ना तर संपूर्ण घरचं पाणी मीच भरेल. ishwari हे ऐकते आणि आणखीनच चिडते. तेवढ्यात एक आंटी तेथे येते. एक लग्न झालेली बाई नळावर येते आणि अर्णवच्या या शर्टकडे, त्याच्या 6 पॅक ॲप्सकडेच पाहत राहते. ईश्वरीला हे दिसतं. ishwari विचारते, तुम्ही काय पाहताय? तर ती म्हणते, काय फिजिक आहे, काय 6 पॅक ॲब आहे, असा माणूस तुम्ही आजपर्यंत नाही पाहिलाय. ishwari चिडून म्हणते, वा वा वा, मग तुमच्या घरी जाऊन तुमच्या नवऱ्याला पहा ना. ही बाई विचारते, का तुमची बायको एवढी काय चिडते? arnav म्हणतो, हो ना ishwari, तुला एवढं चिडायला काय झालंय? ईश्वरीला खूप राग येतो आणि ती या सगळ्या बायकांना म्हणते, तुम्हाला माहिती आहे का हे कोण आहे? ही काय साधेसुधे नाहीये, एका मोठ्या कंपनीचे CEO आहे आणि तुम्ही त्यांच्याकडून अशी पाणी भरण्याची कामं करून घेताय का? या लग्न न झालेल्या मुली आणखीनच खुश होतात आणि म्हणतात, अरे वा, हा मोठ्या कंपनीचा CEO आहे, एवढा श्रीमंत आहे, मग तर आम्ही आणखीनच त्याच्या प्रेमात पडणार आहे. त्यामुळे ईश्वरीला मोठाच धक्का बसतो. ishwari खूप चिडते, तिचा नाईलाज होतो. ती अर्णवचा हात पकडते आणि त्याला दूर घेऊन जाते. या बायका म्हणतात, या मुलीला काय झालंय? तुझा नवरा येतो पण आमची मदत करतोय ना, तर मदत करू दे. ishwari म्हणते, खूप झाली मदत, आता मदत करायची गरज नाहीये. आणि ती अर्णवला दूर घेऊन जाते. या सगळ्या बायका मुली अर्णवला बाय करतात. arnav सुद्धा त्यांना प्रेमाने बाय करतो. सगळ्या त्याच्यावर फिदा झालेल्या असतात. ishwari अर्णवला बाजूला घेऊन जाते आणि म्हणते, तुम्हाला काही कळतंय का? तुम्ही या चाळीचे जावई आहात, नोकरासारखे काम काय करताय? arnav म्हणतो, अरे मी त्यांना फक्त मदत करत होतो. पण त्याच वेळेस अर्णवला एक फोन कॉल येतो. तो आपल्या इयरफोन्समध्ये या फोनवर सुद्धा बोलत असतो आणि ईश्वरीशी सुद्धा बोलत असतो. arnav ईश्वरीला म्हणतो, तू इतकी पॉझिटिव्ह का होते, असं का वागतेस? तर ishwari त्याला म्हणते, सर मी पॉझिटिव्ह होत नाहीये, पण तुम्ही असं काम केलेलं मला चालणार नाही, माझ्या नवऱ्याने असं काम केलेलं मला चालणार नाही. arnav म्हणतो, हे तुझं काय चाललंय, माझा नवरा माझा नवरा? त्या दिवशी मी तुला विचारलं होतं ना, तुला मला काही सुचवायचंय का? काही बोलायचं असेल तर स्पष्ट बोल, असं माझा नवरा बोलून बोलून मला इंटेन्शन देऊ नको. arnav हा फोनवर सुद्धा बोलत असतो, ईश्वरीशी सुद्धा बोलत असतो. तो ओके ओके म्हणतो. ईश्वरीला वाटतं की तो त्याच्याशीच बोलतोय. तर ishwari त्याला आपल्या मनातलं सांगू लागते आणि म्हणते, ठीक आहे सर, आता मी तुम्हाला सगळं खरं खरं सांगून टाकते. सर मलाच कळत नाहीये मला काय झालंय, माझी सगळी सेटिंगच बदलली आहे. मी 24 तास तुमचा विचार करत असते. तुम्ही 2 सेकंदासाठी जरी माझ्या नजरेआड गेला ना तरी मला तुमचीच आठवण येते, मी तुमचाच विचार करते. एवढंच नाही तर तुम्ही काय करत असाल, तुम्ही कोणते कपडे घातले असतील, तुम्ही कोणाशी बोलत असाल, तुमचं काय सुरू असेल, एखादी मुलगी तुमच्या जवळ तर आली नसेल ना, हेच विचार माझ्या मनात येत असतात.
arnav ओके ओके असं फोनवर बोलत असतो, पण ईश्वरीला वाटतं की तो माझ्याशीच बोलतोय. ईश्वरी सांगते, आधी मला असं होत नव्हतं, पण आत्ता आत्ता व्हायला लागलंय. फक्त तुमचेच विचार 24 तास माझ्या मनात असतात आणि त्याचं कारण म्हणजे प्रेम. आणि हा शब्द ऐकताच arnav हा ईश्वरीकडे पाहू लागतो. त्याचे केस हवेत उडायला लागतात. ईश्वरी त्याला सांगते, हो सर, मी तुमच्या प्रेमात पडलीये, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. हे ऐकून अर्णवला मोठा धक्काच बसतो, आश्चर्याचा धक्का बसतो, कारण आजपर्यंत तो हेच ऐकण्यासाठी इतकी वाट पाहत होता. ईश्वरीवरचं आपल्यावर प्रेम नाहीये, त्यामुळेच त्याने ईश्वरीला स्वतःच्या मनातील प्रेमाची भावना आजपर्यंत कधी सांगितली नव्हती. कदाचित ईश्वरीच्या आधीच तो ईश्वरीच्या प्रेमात पडला होता, पण ईश्वरीचा आपल्यावर प्रेम नाहीये म्हणून त्याने कधीच ईश्वरीला हे सांगितलं नव्हतं. अनेकदा प्रयत्न करून सुद्धा ते त्याला जमलं नव्हतं. पण आज ईश्वरीने त्याला आपल्या मनातील सांगितलंय की हो, माझं तुझ्यावर प्रेम आहे. ईश्वरी पहिल्यांदाच व्यक्त झाली आहे, त्यामुळे अर्णवला सुद्धा खूप आनंद होतो. ईश्वरीने त्याला मनातलं सगळं सांगितलेलं असतं की 24 तास मी तुमचाच विचार करते, तुमचा सोडून माझ्या मनात कोणताच विचार नसतो, मी माझी नजर तुम्हाला शोधत असते, तुम्ही कुठे असाल हेच मी पाहत असते. त्यामुळे arnav चांगलाच खुश होतो. तर मैत्रिणींनो, एकूणच आजचा एपिसोड खरंच खूप भारी होता आणि जो चाळीतील पाणी भरण्याचा सीन आहे तो तर एकदम सोने पे सुहागाच होता. अर्णवची हॉटनेस, त्याची हँडसमनेस आणि त्याचा क्यूट अवतार पाहून चाळीतल्या सगळ्या मुली, सगळ्या बायका त्याच्यावर चांगल्याच फिदा झाल्या. अर्णवने त्यांना चांगल्या भावनेने मदत केली, पण हे सगळं पाहून ईश्वरीचा मात्र जळफळाट झाला आणि जे झालं ते चांगलं झालं, कारण ईश्वरी जी आजपर्यंत माझ्या मनात काय चाललंय हेच ओळखत नव्हती, अर्णववर माझं प्रेम आहे हे तिला समजत नव्हतं, पण आता तिला आपलं अर्णववर प्रेम आहे याची जाणीव झाली आहे. आणि फक्त जाणीवच नाही झाली तर ईश्वरीने चक्क अर्णवला आपल्या मनातील भावना बोलून दाखवल्या. माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे असं ती म्हणाली. आणि आता या दोघांचा खुल्लम खुल्ला रोमांस आपल्याला पाहायला मिळेल एवढं मात्र नक्की. दोघांचा थोडाफार रोमांस तर आपल्याला पाहायला मिळतच होता, पण आता तो नेक्स्ट लेवलला जाईल एवढं मात्र नक्की. आजचा एपिसोड तर खूप भारी होता, पण याच्यापेक्षा पुढचा एपिसोड आणखीनच भारी असणार आहे, कारण पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की ईश्वरी आणि arnav हे दोघे मिळून आईबाबांच्या ॲनिव्हर्सरीची तयारी करत असतील, फुलांच्या माळा सजवत असतील. तेव्हा arnav हा चक्क ईश्वरीच्या गळ्यात पुन्हा एकदा माळा घालणार. त्यामुळे ईश्वरी खूप खुश होईल आणि तिला आपलं लग्न आठवेल की लग्नाच्या दिवशीसुद्धा असंच घडलं होतं आणि ती अर्णवकडे पाहून स्माईल करणार. थोड्या वेळानंतर अर्णवचे सगळे कुटुंबीय हे ईश्वरीच्या घरी पोहोचतील आणि ईश्वरीच्या आईबाबांची ॲनिव्हर्सरी साजरी केली जाईल. ते केक कापतील. सुप्रिया आणि ईश्वरीचे बाबा एकमेकांना केक भरवतील. हे दोघेही सुप्रियाला हॅपी ॲनिव्हर्सरी विश करतील आणि त्यानंतर बाबांना ॲनिव्हर्सरी विश केल्यानंतर ईश्वरी आणि अर्णव हे दोघेही त्यांचे पाय पडून आशीर्वाद घेतील. बाबांना वाईट वाटेल की मी माझ्या जावयाला आणि मुलीला आशीर्वादसुद्धा देऊ शकत नाही, हातसुद्धा उचलू शकत नाही आणि ते आपली पूर्ण ताकद पणाला लावतील. इच्छाशक्तीच्या बळावर चक्क त्यांचे दोन हात पुढे करतील आणि ईश्वरी आणि अर्णव या दोघांच्या डोक्यावर हात ठेवतील, त्यांना आशीर्वाद देतील आणि हा चमत्कार असेल, कारण ईश्वरीच्या बाबांना पॅरालिसिस झालाय, त्यांना आपला हात उचलता येत नाही आणि त्यांनी चक्क हात उचलून ईश्वरी आणि अर्णव या दोघांना आशीर्वाद दिलेला असेल. त्यामुळे ईश्वरीला मोठा धक्काच बसणार, आनंदाचा धक्का बसणार, ती खूप खुश होईल. तर मैत्रिणींनो, एकूणच आता tuhi re maza mitwa या मालिकेत एकानंतर एक भारी ट्विस्ट येत आहे. अर्णव आणि ईश्वरी या दोघांचं प्रेम तर आता जग जाहीर झालंय, त्यांनी प्रेमाची कबुलीसुद्धा दिली आहे. तर ईश्वरीच्या बाबांना सुद्धा आता लवकरच बरं वाटेल असं दिसतंय. एकदा का ते पॅरालिसिसमधून बाहेर आले मग राजेशचं काही खरं नाही, एवढं मात्र नक्की. तर तुम्हाला सुद्धा tuhi re maza mitwa ही मालिका आवडते ना, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड्स तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.